संपूर्ण देश हुकुमशाहीकडे निघालाय. देशात एकाधिकारशाही सुरू आहे. सरकारी यंत्रणांचा गैरवापर होतोय. एकूणच लोकशाही धोक्यात येण्याची शक्यता बळावत आहे. आपल्या देशाला विविधतेतून एकतेची परंपरा आहे. जाती धर्मातील संघर्ष परवडणारा नाही. संविधानाच्या चौकटीतच देशाचं अस्तित्व कायम राहील, असं प्रतिपादन ॲडव्होकेट असिम सरोदे यांनी केलं. प्राध्यापक एन डी पाटील प्रतिष्ठान आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते.
डाव्या चळवळीतील ज्येष्ठ नेते प्राध्यापक एन डी पाटील प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांच्या जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. महाराष्ट्रातील निर्भय बनो चळवळीचे नेते ॲडव्होकेट असीम सरोदे, उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायाधीश टी व्ही नलवडे, प्राचार्य विश्वास सायनाकर, सरोज पाटील, प्राचार्य टी एस पाटील यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते स्वर्गीय प्राध्यापक एन डी पाटील यांच्या प्रतिमेला पुष्प वाहण्यात आलं. तर माई पाटील यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. सध्याच्या परिस्थितीत प्राध्यापक एन डी पाटील आणि गोविंदराव पानसरे यांची प्रकर्षानं आठवण होते. सध्याचा काळ अत्यंत वाईट असून ब्रिटिशांचा काळ चांगला होता असं म्हणण्याची वेळ आल्याचं सरोज उर्फ माई पाटील यांनी सांगितलं. तर संस्थेचे सचिव डॉक्टर टी एस पाटील यांनी कार्यक्रमाची पार्श्वभूमी सांगितली. प्राचार्य विश्वास सायनाकर यांनी लिहिलेलं प्राध्यापक एन डी पाटील जीवन व कार्य या पुस्तकाचं यावेळी प्रकाशन झालं. एन डी पाटील यांच्या तोडीचा माणूस होणे नाही. अनेक गोरगरीब, गरजू, वंचित घटकांना न्याय देण्याचं काम प्राध्यापक एन डी पाटील यांनी केल्याचं प्राध्यापक विश्वास सायनाकर यांनी सांगितलं. तर संविधान आणि आणीबाणी या विषयावर बोलताना ॲडव्होकेट असीम सरोदे यांनी देशाला जातीवाद परवडणारा नाही असं सांगितलं. हुकुमशाही प्रवृत्तीविरोधात लढा सुरू राहिला पाहिजे तरच लोकशाही जिवंत राहील. सरकारी यंत्रणांचा गैरवापर चुकीचा आहे असं ॲडव्होकेट असीम सरोदे म्हणाले. सध्या देशाची छळछावणी करण्याचा प्रयत्न असून शांतता हाच विकासाकडे नेण्याचा मार्ग असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. फॅसिझम रोखण्यासाठी निर्भय बनो ही चळवळ चालू राहणं गरजेचं आहे असं निवृत्त न्यायाधीश टी व्ही नलवडे यांनी सांगितलं. यावेळी कॉम्रेड मेघा पानसरे, सीमा पाटील, व्यंकप्पा भोसले, एम बी शेख, प्राध्यापक L D Patil, Ajit Suryavanshi, Prasad Kulkarni, M K Bad, Vikrant Patil, Sanjay Sankpal, प्राध्यापक अशोक चव्हाण यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.